मैत्रिणींनो, मी आज लवकर आल लवकर लाईव्ह आलं ना की हाच प्रॉब्लेम असतो, सारखे कोणाचे तरी फोन येत राहतात. आणि माझ्याकडे जो दुसरा फोन आहे तो इतका चांगला नाही आहे, म्हणजे ते इन्स्ट्रुमेंट जुनं आहे ना, दोन हजार अठराचं आहे, तर मी ते काही वापरू शकत नाही लाईव्ह सेशनला. आता मी हाच फोन वापरते, पण ह्या फोनवर इतके फोन येतात ना मला, बापरे काय उन्हाळा आहे बघा. मी फक्त आंघोळ केली आहे, बाप रे, सगळं म्हणजे घर भयानक हे होतंय काय गरमी तुम्हाला पण जाणवते का? पुण्यात हल्ली कुठे जावतच नाहीये. मी घा हॅलो प्राजक्ता, मी घामाने नुसती थपथपली आहे, पण मी आता चालली आहे बाहेर, बापरे. म्हणून मी आता तुम्हाला लाईव्ह येऊन पटापट बोलून जाते. त्याचं मेन कारण म्हणजे आम्ही मैत्रिणी ज्या पूर्वीच्या कलिग्ज आहोत, दहा वर्ष आम्ही एकत्र काम केलंय, तर बरेच वर्ष आमची एक मैत्रीण कॅनडाला मायग्रेट झाली होती, ती आली आहे, तर म्हणजे कलिग, तर ती बरेच म्हणा दिवस आम्ही म्हणत होतो भेटायचं भेटायचं, तर आज आमचं ठरलंय की डिनर करायचं बाहेर. सो मी थोड्याच वेळात बाहेर घेणार आहे आणि एकदा आम्ही मैत्रिणी भेटलो की मग तुम्हाला माहिती आहे की मी काय वेळेवर येणार नाही, मग तुम्ही वाट बघत बसाल की मी लाईव्ह आले नाही, लाईव्ह आले नाही. म्हणून म्हटलं ती आत्ता ऑलरेडी माझी मैत्रीण निघाली आहे, गाडीत आहे, तर ट्रॅफिक जॅममध्ये फसली आहे, तेवढ्या वेळात मी तुमच्याशी बोलून घेते. बापरे इतकं उकडतंय ना, काय करू, थांबा जरा, हां मी नॅपकिनच आणते. मी ॲक्च्युली बरोबर ना नॅपकिन घेऊन जायचं ठरवलं होतं, ओला करून ओला करून घेऊन जायचं असं ठरवलेलं आहे, म्हणजे काही कळतच नाही आहे मला. ए सी मी वीसवर लावलाय, पण तरी सुद्धा अजून घामाघूम झाली आहे. तर असा आहे की इथला कडक उन्हाळा. Aryan Hatalge, hello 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 Aryan. तर मुद्दा हा आहे की मी आत्ता पटपट, नेहा हॅलो, तर मी आत्ता पटकन लवकर आली आहे, त्याचं हेच कारण आहे की मला आता जायचं आहे आणि माझ्या एक्स कलिग्सला आणि तसं म्हणलं तर खास मैत्रिणींना भेटायचं आहे. तर मला काय लहान मुलासारखं आहे माझं. आता वाटली साडी नेसायची नेसली, तर काल तुम्हाला दाखवली, तर ती दुसरी जी माझ्या बहीणबाईंनी मला साडी दिली आहे लाल, त्याच्यावरचा ब्लाऊज बी घातला आहे. आणि ती मादीची जी जी एक पिंक साडी मी परवा जी घेतली होती ना सौदामिनीतनं, त्याचा तो सॅटिनचा पेटीकोट त्याच्यात घातला आहे. त्यामुळे आज परत तुम्हाला दाखवायची वेळ आलेली आहे की ही साडी कशी दिसतीये. तर अजून काय याचा ब्लाऊज ब्लाऊज शिवून झालेला नाही आहे, पण मी तो सॅटिनचा एक पेटीकोट जो आधीच्या साडीचा आहे तोच घालून आत्ता मैत्रिणींबरोबर जायचं आहे. तर म्हणलं ही घा नेसावी, कारण छान वाटते आणि नेसावीशी वाटत असताना नेसलं पाहिजे नाही का. आता माझं वस वय असं आहे की ठेवून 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 मग मी म्हातारी झाल्यावर कधी घालू, म्हणजे ऑलरेडी मी म्हातारी, त्यात अजून म्हातारी झाल्यावर कधी घालू. सो मी ठरवलं आहे की मी ऑलरेडी आत्ता घालायचं म्हणून मी लगेच घातलं आहे. आता शिवून ब्लाऊज बिऊज आल्यावरती वेगळं. ओ गॉड, खूपच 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 गरम होतं आहे बाबा. तर मैत्रिणींनो, आज मी काय बोलायचं, हां पण आपले जे रेग्युलर नवीन चॅनलवर आज आले त्यांना सांगते की मी आहे Pradnya Joshi उर्फ Punerikaku, आणि माझ्या चॅनलवर मी बरेच जुनं म्हणजे आयुष्यभर जे मी स्वयंपाक केला आहे त्याचे बरेचसे व्हिडिओ मी करून ठेवले आहेत. तुम्ही प्लेलिस्ट बघा, त्याच्यामध्ये आई हे मी कसं करू अशा टाईपची काहीतरी सिरीज आहे, तर ती पण बघा, कारण जे नवीन स्वयंपाक करतात त्यांना त्यातनं कळेल की स्वयंपाक बेसिक कसा करायचा. दुसरं म्हणजे आजचा मी विषय पण असाच ठेवला आहे की जरी अगदी तुम्ही डायटिशियनकडे गेला, डाएट तिच्याकडनं भरपूर पैसे देऊन डाएट घेतलं, त्याच्यानंतर तुम्ही अगदी स्ट्रिक्ट डाएट केलं आणि बारीक झालात तरी पुढे काय, कारण पुढे आपण पहिले पाडे पंचावन्न होत होता एनिवे, त्यामुळे घरचं खाणं महत्त्वाचं आहे. तर त्या ज्या रेसिपीज आहेत तर त्या तुम्ही माझ्या चॅनलवर प्लेलिस्टमध्ये बघा. नंतर आता माझ्या साडीच्या शॉपवरनं तुम्हाला कळलंच असेल की मी बरेचसे साडींचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर मी जिथे जिथे गेली आहे, बनारसला गेले होते म्हणजे काशीला, नंतर औरंगाबादला, नंतर पैठणला वगैरे असं, आणि तिकडचे साड्यांचे व्हिडिओ, परत पुण्यात जेव्हा प्रदर्शनं भरतात तर वेगवेगळ्या टाईपचे मृगनयनी वगैरे, तर त्याची एक्झिबिशनचे साड्यांचे व्हिडिओ तुम्हाला दाखवलेले आहेत. आता बघा कविताचा फोन आलाच. सो मैत्रिणींनो, मला वाटत नाही आहे की आज मला तुमच्याशी जास्त बोलता येणार आहे, कारण माझ्या ऑलरेडी मैत्रिणीचा फोन आलेला आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे की मी उद्या ते कव्हर करीन की स्व जरी डाएट वगैरे डायटिशियनकडनं वेट कमी करून घेतलं तरी मेंटेन कसं होत नाही आणि मग काय आपल्याला करायला पाहिजे ते सगळं उद्या सांगेन, आता आज नाही सांगत. पण बाकीचं काय सांगतेय तर ते तुम्ही बघा, साड्या बिड्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला खूप मिळतील. सध्या जे एक्झिबिशन चालू आहे पुण्यात त्याचा पण मी व्हिडिओ टाकला आहे, आणि यूट्यूब शॉर्ट्स तुम्ही माझे बघा, कारण त्याच्यात मी ही साडी कशी एका अंगठीतनं जाते ते वगैरे दाखवलेलं आहे यूट्यूब शॉर्टमध्ये. कारण तो मेन जो व्हिडिओ आहे त्या दुकानातला तो मी अजून एडिट करून घातला नाही आहे, तर तुम्हाला यूट्यूब शॉर्ट्स बघितलं की कल्पना येईल त्या दुकानाचं महत्त्व काय आहे जिथून मी ही साडी घेतली. आणि आता साड्या बघू शकता. नंतर मी बरेच तीन चार महिने झाले लाईव्ह येते, तर लाईव्ह सेशनमध्ये मी खूप महत्त्वाच्या गोष्टी आपण गप्पा मारता मारता शिकतोय, तर तुम्हाला जर ते सगळं शिकायचं असेल तर तुम्ही लाईव्ह सेशन्स पण बघा, तरुण मुलांनी स्पेशली. कविताचा फोन आला होता का रे?
हो, सर्जाला पोचली ती.
काय म्हणतीये? सर्जाला पोहोचली. चला मैत्रिणींनो, मला आता जावंच लागणार आहे, ती फार जवळपर्यंत पोहोचली आहे, तर आमचं रेस्टॉरंट जवळ आलेलं आहे. तर आता आज मी जे बोलणार होते ते मी बोलूच शकत नाही, पण मी असं समजा की मी तुम्हाला सांगायला आली आहे की आज मी लाईव्ह येणार नाही आहे रात्री, तर माझी वाट बघू नका. मी आता चालली आहे डिनरला मैत्रिणींबरोबर गप्पा मारायला. योगेशसाठी मी दोन भाकऱ्या करून ठेवल्या आहेत आणि दोन पोळ्या सकाळी केलेले फुलके होते, तर तो म्हणला डोंट वरी, मी मीठ भाकरी नाही खाणार आहेस तू.
मीठ भाकरी खातो.
तो म्हणला मी माझं मी ऑमलेट करून आपलं हे घेतो, काय भुर्जी करून खातो. सो मी त्याला सांगितलं की बापरे तू एक येल्लो जे आहे ते फक्त एकच का, बाकी व्हाईट एक व्हाईट किती घाल, तीन चार पाच किती घाल, आणि मस्त भुर्जी कर. त्याला तो कांदा घालून करतो, मी कांदा तेलात कांदा घालते, मग टोमॅटो पण घालते, लसूण पण घालते थोडासा, थोडं किंचित आलं घालते, थोडा गरम मसाला घालते आणि मग ती फोडलेली अंडी घालते. पण योगेश फक्त कांदा, मिरची, कोथिंबीर एवढंच घालतो. तर आता I think माझी मैत्रीण पोचली आहे रेस्टॉरंटला जायला, तर मी उद्या सांगेन की मी कुठल्या रेस्टॉरंटला गेले होते आणि मी तिथे धमाल काय केली. तर उद्या भेटू. माझा उद्याचा विषय काय असणार आहे मी तुम्हाला आधीच सांगते. एक मिनिट योगेश. उद्याचा माझा विषय हा आहे, ए सी बंद करावा लागेल जाताना, हा आहे की डायटिशियनकडे जाऊन वजन कमी केलं तरी पुढे मेंटेन करणं, sustenance is a big problem. तर ते कसं केलं पाहिजे, कारण मी खूप वेळा वजन कमी केलं आहे, पण ते मेंटेन करण्यासाठी शेवटी पेठेतले किंवा पूर्वीच्या मिडल क्लासमधले जे संस्कार होते ना, सकाळी लवकर उठायचं, घरचं खायचं, असं तसं आपण त्याच्यावर डिस्कस करूया, तेच जास्त महत्त्वाचं आहे. तर ते आपण नंतर डिस्कस करूया. दुसरं म्हणजे शनिवार रविवार मी म्हणत होते बागेत भेटूया वगैरे, पण योगेश म्हणतो मी घरात असताना नको. तर I am sure तुमचे नवरे पण ओरडतील तुम्हाला की नाही नाही असं नाही करायचं. तर आपण कधीतरी सोमवार, मंगळवार, बुधवार कधीतरी सगळ्यांच्या सोयीने, तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा हा व्हिडिओ सेव्ह झाल्यावर की कोणत्या दिवशी तुम्हाला भेटायला आवडेल. I would prefer मंगळवार, कारण मग तेव्हा जास्त लोक नोकरीत कामात असतात, तर आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. मंगळवारी पाच वाजता आपण संभाजीबागेत भेटू शकतो. तर तुम्ही मला सांगा. तर आता मी जाते, उद्या येईन लाईव्ह, तोपर्यंत बाय बाय. एक्झिबिशन बघायला जायचं असेल तर जा, बाय. चला.